एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी आउटसोर्सिंग म्हणजे खासगीकरणाच्या माध्यमातून शिक्षक आणण्याचं षडयंत्र ते पत्र या शासनाने काढलं. आता आउटसोर्सिंग म्हणजे काय? बाहेरून कंपनी आणेल आणि मग शिक्षक आपल्या शाळेवर देतील. मग आम्ही प्रश्न विचारला असं का? तर म्हणजे तुमच्या क्वालिटी नाही. मग आम्ही विचारलं क्वालिटी म्हणजे काय? त्याचंही उत्तर त्यांना देता आलं नाही. आणि कंपनीच्या माध्यमातून आदेश दिले तर द्यावं तर द्यावं कोणाला? आम्हालाच. आणि मला आपल्या माध्यमातून शासनाला एक प्रश्न विचारायचा, मग आता जर तुम्हाला क्वालिटी आठवत असेल तर मागेही काही मंत्री होऊन गेले, मागेही काही आयुक्त महोदय होऊन गेल्या, सचिव होऊन गेले, त्यांना त्यावेळेस क्वालिटी आठवली नाही, यांना कुठून आठवते? दहा वर्ष क्वालिटी आम्ही देत नव्हतो का? अहो आम्ही क्वालिटी देत होतो, पण हे शासन, हे सरकार नेहमीच प्रयोगाचं माध्यम म्हणून adivasi विकास विभागावरती हे प्रयोग करत असते. तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलेला मेडिकलला जे जे माझे इथे बांधव असतील त्यांना माहित आहे, कुठलंही एखादं इंजेक्शन काढायचं ठरलं, इंजेक्शन काढलं तर ते आधी कुत्रा मांजर बेडकावरती आणलं जातं, ते जगले का मग माणसावर आणलं जातं. मग आपण काय प्राणी आहोत का? प्रत्येक वेळेस आदिवासी विकास विभागात प्रयोग केला जातो, खासगीकरणाचा प्रयोग असेल, इतर प्रयोग असतील. या देशाचे आपण मूळ मालक आहोत, विसरून चालणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी सकल आदिवासी समाजाच्या अडोतीस ते चाळीस संघटनांनी त्या आधी सोबत होत्या, आजही सोबत आहेत, उद्याही सोबत राहतील. आधीपासून विचार करून ठेवला होता, जर माझ्या बाळांना, माझ्या मुलांना, माझ्या बांधवांना जर न्याय मिळाला नाही तर त्यांनी सांगितलेलं होतं जन आक्रोश स्थिती निर्माण होईल, पण आता सगळ्यांना दिसतोय. म्हणून या ठिकाणी उपस्थित.